हिवाळी अधिवेशनाचं सूप वाजलेलं आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशन तीन मार्चला आता होणार आहे. मुंबईमध्ये हे अर्थसंकल्पीय अधिवेशन होणार. हे हिवाळी अधिवेशन नागपुरात जे आयोजित करण्यात आलेलं होतं, पाच दिवसाचं अधिवेशन होतं, ते आता संपलेलं आहे. या संदर्भात अधिक चर्चा करूयात. नागपूरहून आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे माझ्यासोबत आहेत. कुणाल, हे अधिवेशन पाच दिवसाचं अधिवेशन संपलेलं आहे. आपण पाच दिवस हे अधिवेशनचं कव्हरेज केलं, कशा प्रकारे अधिवेशनातले काय मुद्दे गाजले आणि कशा प्रकारे काम झालेलं आहे, किती मागण्या होत्या, काय योजना होत्या, त्या संदर्भात शिक्कामोर्तब झालेला आहे.
श्रेयस, एकंदरीत हिवाळी नागपूर अधिवेशन म्हटलं तर मराठवाडा आणि विदर्भातल्या प्रश्नांना घेऊन हे अधिवेशन जे आहे ते असतं आणि मराठवाडा आणि विदर्भातले प्रश्न जास्तीत जास्त सोडवले जावेत यासाठी हे नागपूरचं अधिवेशन असतं आणि याच अनुषंगाने मागणी पुरवण्यांमध्ये मराठवाड्यातले काही मुद्दे होते. मात्र रविवारी ज्याप्रमाणे मंत्रिमंडळ विस्तार झाला त्या त्यानंतर सोमवारी अधिवेशनाला सुरुवात झाली. सोमवारपासून आज म्हणजे शनिवारपर्यंत फक्त खाते वाटपाची चर्चा जास्त झालेली पाहायला मिळाली. बीड आणि परभणीच्या घटनेवरती देखील विरोधक वारंवार आक्रमक झालेले पाहायला मिळाले. मुंबईमध्ये Congress च्या कार्यालयाची झालेली तोडफोड असेल, त्याचप्रमाणे कल्याणमध्ये मराठी कुटुंबाला झालेली मारहाण असेल, हे सर्वच मुद्दे या अधिवेशनामध्ये गाजलेले पाहायला मिळाले. त्याचप्रमाणे आपण Jai Maharashtra वृत्तवाहिनीच्या माध्यमातून जे काही रुग्णवाहिकेची एक मालिका आपण चालवली होती तो देखील मुद्दा याच विधानभवनामध्ये गाजलेला पाहायला मिळाला.
जी
आमदार सुनील प्रभू यांनी हा मुद्दा उचलून धरत मुख्यमंत्र्यांचं देखील लक्ष वेधलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे विरोधकांची संख्या जरी कमी असली तरी सुद्धा विरोधकांनी सरकारला घेरण्याचा पुरेपूर प्रयत्न जो आहे तो या अधिवेशनामध्ये केलेला आहे. मात्र उपमुख्यमंत्री विधान परिषदेमध्ये बोलत असताना विरोधक कुठेतरी सभागृहामध्ये कमी आणि माध्यमांसमोरच जास्त असल्याचा आरोप देखील त्यांच्याकडून करण्यात आला होता.
हम्म
त्यामुळे हा जो आठवडा आहे, एकच आठवड्याचं अधिवेशन होतं, त्यावरून देखील जे आमदार आहेत, विरोधी आमदार आहेत ते संतापलेले पाहायला मिळाले आणि या सगळ्या अनुषंगाने विरोधकांनी सरकारला देखील घेरलं आणि सरकारकडून तशाच तसं उत्तर देखील विरोधकांना मिळालेलं आहे आणि आज अधिवेशनाचे सूप वाजलेले आहेत.
हम्म जी जी अत्यंत घडामोडीपूर्ण असा हा आठवडा होता अधिवेशनाचा आणि आता तो संपुष्टात आलेला आहे, अधिवेशन संपलेलं आहे.
श्रेयस.
तुर्तास धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.